हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ना वर्षभरासाठी मटार कसे स्टोअर करायचे ते बघतो आहे. त्यासाठी हे बघा, हे मटार घेतलेले आहेत आणि ते चांगले सोलून घ्यायचे आहेत. कीड वगैरे एखादा किडलेला वगैरे असेल तर तो बाजू साईडला करून ठेवायचा आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने मी सगळे हे सोलून घेतलेले आहेत. हे बघा, आता त्यासाठी हे अर्धा पातेलं पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. चांगली उकळी आली पाहिजे पाण्याला. हे बघा, हे 1 चमचा साखर टाकलेली आहे आणि आपल्या क्वांटिटीनुसार नमक टाकायचं आहे. मी 4 चमचे नमक टाकलेलं आहे. माझे मटार जास्त आहेत त्याकरता मी 4 चमचे नमक टाकलेलं आहे. आता चांगली पाण्याला उकळी आली पाहिजे. हे बघा, सोडा टाकलेला आहे. सोडा का टाकलेला आहे? कारण ह्या मटारची स्किन लूज पडत नाही, याकरता मी पाव चमचा सोडा टाकलेला आहे. आणि साखर टाकायची त्यासाठी साखर टाकायची कारण आपला मटारचा कलर हा व्यवस्थित हिरवा राहावा यासाठी साखर टाकायची आहे. आता हे बघा, आता हे पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता आपण यामध्ये हे मटार आहेत ना ते ओतूयात. हे बघा, हे चांगले मटार ओतायचे आहे याच्यामध्ये, दुसरे पण ओतायचे. हे सगळे जे आहेत आपल्याकडं तेवढे सगळे ओतायचे आहे. हे बघा, हे मला एक हे राहिलेलं आहे टरफल, ते काढून टाकूया. आता हे चांगलं झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनटं, जास्त ठेवायचं नाही, फक्त 3 ते 4 मिनटं ठेवलेलं आहे आपण. आता झाकण काढलेलं आहे. आता हे आपण जरा मिक्स करूयात. हे बघा, ह्याची स्किन बघा लूज पडलेली नाही, तशीच्या तशी आहे. आता गॅस बंद करायचा आहे. हे बघा, हे कितवर शिजलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. फक्त मटार फुटला पाहिजे इतकंच शिजवायचं आहे. हे बघा, फक्त 2 भाग झालेले आहेत मटारचे. आता आपण काही जण हे करतात, आपण बर्फाचं पाणी वेगळं करतात, तर त्याने ना स्किन लूज पडते. आता आपण याच्यामध्येच बर्फाचं पाणी टाकायचं आहे. हे बघा, हे बर्फाचं आपण पाणी केलेलं ते बर्फ केलं ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे बघा, हे पण थंडच पाणी आहे आणि आपण हे बघा ह्याचा पण बर्फ झालेला आहे, हे पण टाकायचं आहे. याने मटार लूज पडत नाहीत आणि हिरवेचे हिरवे राहतात. हे बघा, आता चांगलं मिक्स करूया पुन्हा आपण.
हे पहा, अशा पद्धतीने चांगलं मिक्स करूया. मैत्रिणींनो, जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, हे आपल्या स्वतःच्या मनानेच थंड होऊन द्या. हे बघा, आता हे थंड झालेलं आहे. बघा, हे मटार तसेच आहेत ना, लूज पडलेले नाहीत. आता आपण काय करायचं, एका ह्याच्यावर एखादा कपडा अंथरायचा आणि याच्यामध्ये हे ओतायचं. हे सगळे मटार आपण ओतून घेऊयात. अजिबात लूज पडणार नाही. अशा पद्धतीने केलेत ना तुम्ही, खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही करा आणि वर्षभर नक्की टिकतात हे. असे स्टोअर करून ठेवा. हे बघा, हे आता पातळ व्यवस्थित हे करायचं, हंतरून ठेवायचं. हे बघा, हे असं असं पातळ पातळ करायचं, म्हणजे कसं पाणी निचरून जातं. हे 4 ते 5 तास हे असंच ठेवायचं आहे. हे बघा, आता हे बघा, 4 ते 5 तासांनी आपण हे अशी झिप लॉक हे घेतलेली आहे पिशवी. आता ही याच्यामध्ये आपण मटार भरायचे आहेत. हे बघा, हे कसे आहेत ना व्यवस्थित आणि हिरवे हिरवेगार दिसत आहेत. हे बघा, आता हे याची लॉक करायचं व्यवस्थित. आता हे दुसऱ्यामध्ये पण असंच भरायचं. असेच आपण सगळे पिशव्या भरून घेऊयात. असे लॉक करून घ्यायचे. ह्या झिपलॉक बॅगमध्ये ना खूप चांगल्या पद्धतीत हे स्टोअर होतात. मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग उद्या भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत दुपारी 3 वाजता. तोवर बाय.